नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, केसांच्या समस्या या वाढतच चालल्या आहेत. प्रत्येक व्यक्तीला काही ना काही केसांच्या समस्या असतातच. यात केस गळणे, डोक्यात कोंडा होणे, खाज येणे, दोन टोकांचे केस होणे, केस कमजोर होऊन गळणे, केसांची जी टोके आहे ही निष्क्रिय होणे, काम न करणे, तसेच बऱ्याच जणांना उवांचा देखील त्रास होतो. तर केसांच्या या सर्व समस्यांपासून सुटका करून केस मजबूत, सुंदर व सिल्की बनवून डॅन्ड्रफ देखील काढून टाकणारा, केस मॉइश्चराईज करून त्यांची जी मुळे आहेत ही मजबूत करणे, फंगल इन्फेक्शनपासून सुटका करून केसांना मजबूती देणारा, केस सिल्की शायनी व मजबूत करून देणारा व केसांची भरभरून वाढ करून देणारा असा घरगुती आणि नॅचरल रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असते. यामुळे आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्यात देखील भर पडणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे जायफळ. जायफळ हा फंगल इन्फेक्शनपासून सुटका करून देण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरतो. तर यासाठी याप्रमाणे एखादी सान घ्या, सान नसेल तर दगड स्वच्छ धुवून घेतले तरी देखील चालेल. यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे आहे आणि याप्रमाणे हे जे आपण जायफळ घेतले आहे हे यामध्ये उगाळून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे छान उगाळून घेतले की साधारण 1 चमचा भरून पेस्ट आपल्याला हे एका पात्रामध्ये काढून घ्यायचे आहे. संपूर्ण जायफळाची पेस्ट काढून घ्या आणि यामध्ये अगदी 2 चुटकी भरून हळद पावडर टाकायची आहे. यामध्ये फंगल इन्फेक्शन, हळदीमुळे फंगल इन्फेक्शन असो, उवा लिखा असो किंवा कोंडा असो, ही संपूर्ण सहजतेने निघून जातात. आणि यानंतर यामध्ये 1 चमचा भरून एरंड तेल घालायचे आहे. एरंडेल तेलामुळे केसांना मजबूती तर मिळतेच, परंतु केस लांब सडक व सुंदर होण्यास देखील मदत होते. आणि यानंतर 1 चमचा खोबरेल तेल यामध्ये टाका किंवा जे तेल तुम्ही वापरत असाल केसांकरता ते तेल टाका.
व हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी एकजीव करून घ्या. याप्रमाणे छान मिक्स झाले की तयार झालेले मिश्रण संपूर्ण केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत रात्री झोपण्यापूर्वी लावायचे आहे. छान मसाज करायचे आहे. मसाज करताना किमान 5 ते 7 मिनिटे सुंदर अशी संपूर्ण केसांना मसाज करा. म्हणजे हे तेल जे आहे, हे पदार्थ जे आहेत, हे आपल्या केसांच्या मुळाशी मुरायला हवेत व खालची जी टोके आहेत, दुभंगलेली जी टोके आहेत, यावर देखील या तेलाने मसाज करायचे आहे. आठवड्यातून फक्त तुम्ही एक वेळेस जरी हा उपाय केला तरी देखील लगेच याचा रिझल्ट मिळेल. व रात्री मसाज केल्यानंतर सकाळी जे प्रोडक्ट तुम्ही वापरतात त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवून घ्या. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होतो व केसांच्या समस्या देखील निघून जातात व केस लांबसडक, सुंदर, सिल्की, डॅन्ड्रफरहित व काळेभोर होण्यास नक्कीच मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.